कारण देशात कामगार कायद्यांच्या नव्या युगाची सुरुवात झाली आहे. केंद्र सरकारनं स्वातंत्र्यानंतरची सगळ्यात मोठी कामगार सुधारणा करत चार नव्या कामगार संहितांची अंमलबजावणी केली आहे. यातील सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे आता कर्मचाऱ्यांना केवळ एका वर्षाच्या सेवेनंतरच ग्रॅच्युइटीचा हक्क मिळणार आहे. एकोणतीस जुने आणि गुंतागुंतीचे कायदे रद्द करून त्यांना चार सोप्या संहितांमध्ये एकत्र करण्यात आलंय. वेतन संहिता, औद्योगिक संबंध संहिता, सामाजिक सुरक्षा संहिता, व्यावसायिक सुरक्षा आणि आरोग्य कामकाजाची अट संहिता अशा या चार संहिता आहेत. त्यामुळे देशातील कोट्यवधी कामगारांना अधिक सुरक्षा आणि हक्क आता मिळणार आहेत. दरम्यान हे कोणते चार आचारसंहिता आहेत ते आपण पाहूया. सगळ्या कामगारांना पीएफ आणि विम्यासारखी आता सुरक्षा मिळणार आहे. ऐतिहासिक बदल करण्यात आले आणि कामगार शोषणाला आता लगाम लावण्यात आलाय. कुली फ्रीलान्स वर्करसाठी नियुक्तीपत्र आता बंधनकारक असेल. केंद्र सरकारचे हे नवे नियम सगळ्या क्षेत्रांमध्ये किमान वेतन देणं अनिवार्य करण्यात आलंय. सगळ्या क्षेत्रात महिलांना नाईट शिफ्टमध्ये काम करण्याचीही परवानगी देण्यात आली आहे. चाळीस वर्षांपेक्षा जास्त वयाच्या कर्मचाऱ्यांना मोफत आरोग्य तपासणी बंधनकारक करण्यात आली आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी देखील समान लाभ आणि ग्रॅच्युइटीची आता सुविधा मिळणार आहे. केंद्र सरकारने असे ऐतिहासिक काही नियम आता चालू केले आहेत.